श्री गुरुचरित्र अध्याय 44वा मराठी अनुवाद. श्री गुरूंची भक्ती अनेक भक्त करीत होते. त्यात एक विणकर होता. तो अत्यंत गुरुभक्त होता. तो संसाराची कामे आटपून तिसऱ्या प्रहरी मठात येऊन सेवा करीत असे. तो मठाचे अंगण झाडीत असे. श्री गुरूंना दुरून नमस्कार करीत असे. शिवरात्रीला विणकराचे मातापिता यात्रेला निघाले. त्यांनी आपल्याबरोबर यात्रेला येणार का म्हणून त्याला विचारले. तेव्हा तो म्हणाला, माझा गुरु म्हणजेच मल्लिकार्जुन आणि श्री गुरूंचे कायम वास्तव्य असते तो मठ म्हणजे श्रीशैल्य पर्वत आहे. मी गुरुचरण सोडून कुठे जाणार नाही. एवढी त्याची गुरुवर दृढ श्रद्धा व भक्ती होती. सर्वजण त्याला हसले आणि मातापिता बंधू सारेजण यात्रेला निघून गेले. नगरातील बहुतेक सर्वजण यात्रेला गेले, पण तो विणकर एकटाच मठात राहिला. श्री गुरूंनी त्याला विचारले, सर्वजण यात्रेला गेले, तू का नाही गेलास? तेव्हा तो श्रीगुरूंना म्हणाला, स्वामी, तुमचे चरण हीच माझी यात्रा. मूर्ख लोक पाषाणाचे दर्शन घ्यायला उगाच जातात. शिवरात्रीचा दिवस आला. त्यावेळी श्रीगुरू संगमावर गेले होते. दुपारी तो विणकरही स्नानास गेला. त्याला शिवरात्रीचा उपवास होता. त्याने संगमावर स्नान केले. श्री गुरूंना नमस्कार करून भक्तिभावाने श्री गुरूंसमोर उभा राहिला. श्री गुरु त्याला म्हणाले, सर्वांबरोबर यात्रेला गेला असतास तर श्रीशैल्य पर्वताचे रमणीय दर्शन तुला झाले असते. तू कधी तो पर्वत पाहिला आहेस का? तो म्हणाला, कधीच गेलो नाही आणि स्वामी तुमचे चरण सोडून कुठे जावेसेच वाटत नाही. तुमच्या चरणापाशीच माझ्या सर्व यात्रा आहेत. त्याचा दृढ भाव पाहून श्रीगुरूंनी त्याला जवळ बोलवले व म्हणाले, या पादुका घट्ट धरून डोळे मिटून बस. मी तुला शैल्य पर्वताचे दर्शन घडवतो. मी सांगितले की मग डोळे उघड. मनोवेगाने श्रीगुरू त्याला घेऊन पाताळगंगेच्या तीरावर बसून डोळे उघड असे म्हणाले. श्रीगुरूंचे बोलणे ऐकताच त्याने डोळे उघडले आणि समोर पाहिले तर श्रीशैल्य पर्वत त्याच्या दृष्टीस पडला. अनेक लोक त्या पर्वताकडे दर्शनासाठी जाताना दिसले. श्रीगुरू त्याला म्हणाले, अरे, असा गोंधळल्यागत काय पाहतोस? लवकर क्षौर कर, स्नान कर आणि दर्शनाला जा. श्रीगुरूंनी तसे सांगताच तो स्नानाला गेला. तेथे त्याला आपले माता पिता बंधू व सर्व गावकरी दिसले. ते त्याला विचारू लागले, तू कोणत्या रस्त्याने आलास? असे गुपचूप येणे तुला शोभत नाही. माता पितरांस तो नम्रपणे बोलला, आम्ही आजच दुपारी आलो. आत्ताच श्रीगुरूंच्या बरोबर आलो. परंतु कोणाचाच त्याच्या सांगण्यावर विश्वास बसेना. पण कोणाजवळही काही न बोलता त्याने क्षौर केले व स्नान केले. सर्व पूजा साहित्य घेऊन शिवलिंगाची पूजा करण्यास निघाला. परंतु काय आश्चर्य, त्याला शिवलिंगाच्या जागी श्रीगुरू बसलेले दिसले आणि सर्व लोक त्यांचीच पूजा करीत होते. विणकर मात्र मनात उमजला की आपले गुरु हेच शंकर आहेत. त्यांनी श्रीगुरूंना फळ अर्पण केले आणि म्हणाला, स्वामी, मला इथे एक अद्भुत गोष्ट दिसत आहे. सर्वजण आपलीच पूजा करीत आहेत. असे असताना येथे येण्याची काय गरज होती? श्री गुरु त्याला म्हणाले, भक्ता, सर्वत्र सर्व चराचर ईश्वरानेच परिपूर्ण भरलेले आहे हे खरे, पण विशिष्ट स्थानाचे महत्त्व असतेच. ते सामान्य लोकांना अनाकलनीय आहे. विणकराच्या विनंतीवरून श्री गुरूंनी त्याला त्या स्थानाचे महात्म्य समजावून सांगितले.
एवढे सगळे होताना तिकडे गाणगापुरात तेथील लोक श्रीगुरूंचा शोध करीत होते. सर्व भक्तजनांना चुकल्यासारखे झाले. श्री गुरु विणकरासह जेव्हा संगमावर उतरले तेव्हा ते तेथेच राहिले व विणकराला सर्व शिष्यांना बोलावण्यास मठात पाठवले. विणकर गावात आला तेव्हा सर्व लोक त्याला विचारू लागले, तू शौर्य का केलेस? तेव्हा तो म्हणाला, मी श्रीगुरूंबरोबर वायुवेगाने श्रीशैलास गेलो होतो. तेथील हा प्रसाद आणला आहे. गुरु संगमावर थांबले आहेत. त्यांनी मला मठात जाऊन सर्व शिष्यांना बोलावण्यास सांगितले आहे. परंतु लोकांचा विश्वास बसेना. पुढे 15 दिवसांनी श्रीशैल यात्रेला गेलेले लोक परत आले. तेव्हा विणकर श्री गुरूंसह तेथे आला होता याची त्यांना विचारले असता खात्री झाली. श्री गुरुमहिमा अपार आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री swamisamarth.